तर हॅलो गायस, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, तुम्ही बघितला असाल थंबनेल बघून. आता आपण चाललोय Karnala fortवर. बघू शकता आपल्यासोबत आहे जय आणि मी चाललोय रेडी. हे बघा जय कसा आलाय. तर आज आपण चाललोय ट्रेकिंगला. आपल्यासोबत अजून पोरं पण आहेत, तर त्यांना पुढं बघू आपण कोण कोण आहेत ते. तर चला आता तुम्हाला दाखवते कोण कोण आहेत आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही पूर्ण बघा काय काय व्ह्यू तुम्हाला भेटते बघायला ते. तर चला आता जाऊया. हे बघा आता आपण पोरा जमलेले आहेत आणि आता आम्ही आलोय खाली डायरेक्ट.
हे बघा, डुप्लिकेट गुच्ची घालून आलाय. ही एक घे ना तो.
<laughs> तर चला आता जाऊया पुढं.
टाकू नको.
तर काय आता आम्ही इथं थांबलोय नाश्ता करायला. हे बघा
माझी डाएट पण चालू आहे बघ.
डाएट मध्ये पाहू का ते.
मी प्रोटीन 7 ग्राम प्रोटीन आहे वड्यामध्ये, म्हणून हे खातो आपण. कसं आपला बॉडी.
आता खाऊन तुम्हाला दाखवते. तर चला जाऊया. येताना नुसतं कॅमेरा घेवला. तर काय आता आम्ही मस्त ट्रॅकिंग चालू केली आणि इथं पाऊस पण आलेला आहे, बघू शकता. आणि वरती इथं आल्यावर थोडा गार्डन आहे आणि आता बघा इथं तुम्हाला मोर दाखवते. या चला या. इथं बघू शकता एका छत्रीन 5 जण कसं मावतात. तू नको, तू रा, तू रेनकोट वालाच. तो का व्हाईट मोर जवळशी दाखव. चल कलर मारला त्याला.
आणि एक अजून आहे वरती.
पाण्यानं ना, पाण्यानं आणल्यावर समजेल की हा. आणि इथं गार्डन आहे आणि इथं थोडा नाश्ता वगैरे करायला आहे. तुम्हाला जिम बिम वगैरे करायचं असेल तर करून घ्या. तर चला आता जाऊया आम्ही वरती. नाश्ता करून आमचा झालेला आहे. चला वॉशरूम्स पण आहेत, जेंट्स लेडीज. आणि इकडनं ट्रॅकिंग चालू होते. बघा, अशी ट्रॅकिंग आहे ही आपली पोरा.
काही छत्री कोणती?
तर काय, आता आम्ही ट्रॅकिंग चालू केलेली आहे आणि आता आम्हाला 2.15 किलोमीटर जावाचं आहे असाच ट्रॅक करत करत.
वरती इन्क्लाइन मध्ये.
तर 2 तास लागतील आम्हाला. तर चला जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय गंडारे.
जय गंडारे. <laughs> तिथे बघा, जय दमलाय. जसं ब्लॉग चालू केला तसं लगेच उठला. ये चल लवकर ये, का बंद केल्यावर परत बसशील. चल. तर काय, आता आम्ही ऑलमोस्ट वरती पोचलेलो आहो आणि आता आम्ही इथं चौघच जण आलोय. जय आणि साहिल आला नाही. नुसतं दमतान, 5-5 मिनिटांत ब्रेक घेतात. हे बघा, आता जाऊ आणि वरती त्यांना थांबूया. चला, भारी वाटते रे इकडची. हे बघा, आता आम्ही एक स्पॉटवर थांबलोय. कसला भारी आहे, हायवे दिसतोय. चला चला, अजून वरती चला, चला अजून वरती.
आलो तर.
तर गाय, आता आम्ही इथं वरती आलोय. हे बघा, अजून थोडा आम्हाला वरती जायचं आहे इथं. इथे एवढं भारी भारी व्ह्यू जय आणि साहिलनी मिस केला आहे, त्यावेळी दोघाही गिव्ह अप केला आहे, डायरेक्ट जाऊन गाडीत बसले. तर चला, आता आम्ही जात आहो, तुम्हाला दाखवतो. त्यांच्या भरोश्यावर राहायचा. खाका केलाय त्यावेळी नुसता वडापाव, आता राहिलं. चला जा, तुम्हाला आम्ही दाखवतो. चलो.
अख्खा करू.
स्वयं बॉय. गर्दी बघा किती आहे. या बॉय.
चला चला चला, आलो आता मस्त गेटवर.
थांबा एक मिनिट.
तर चला आता आलोय मस्त. हे बघा, किंवा दरवाजा कसा आहे बघा टोक. मग इथं बघा कशी पोरं आहेत.
ही बघ क्लिप.
इथं बघा पॉइंट आहे.
हे बघा, हे पुराणे जमान्याचे टॉयलेट आहे ते, तुम्ही बघू शकता.
हे पुराण्या जमान्याचं टॉयलेट आहे. <laughs> काही पण चाला, मतलब कुछ भी फेका.
टॉयलेट आहे.
हे बघा, इथं पवासा होता, जयचा स्वप्न होता इथं पवाचा, पण जय दमला. पहिले काय आगाला बसलेला, आता कॅमेरा बघून लगेच. इथं बघा वन चाललाय खाली. बोलते इकडनं उडी मारली तर काय होईल? जास्त काय नाही होणार, डॅमेज होईल फक्त, 1 HP राहील बरा.
रिकॉल करीन मी. रिकॉल करता येईल.
रिकॉल करायला आपला हात ना दोन माणसा खाली.
रिकॉल टावर सोडून घेतो.
एक नंबर. चला तिथं जाऊ, चला तिथं जाऊ आता. चला तिथं, इकडनं जावाला रस्ता आहे तिथं. चलो, उतरताना जाम रिस्की आहे. हे बघा, ट्रेकिंगचे शूज लागतीलच याला नाही, ट्रॅकिंगचे शूज घालूनच या बरा. बाबा बाबा, आरामावरली बरा लेग्सने मारला.
वाजलेत अडीच, अडीच नाही 12:30 वाजले आहेत, तरी पब्लिक चालूच आहे, चढते. आम्ही आता उतरताव तरी पब्लिक चालूच आहे.
यहाँ बोलते बारिश है, वहाँ आती नहीं है.
बघा इथं पण किती आहे बघा.
बोलते हट नहीं आता है.
पाऊस आला, मजा आहे. पवाचा प्लॅन आहे असं आमचा दुपारी. बाबा शगावन वन बेकार बेकार सरकतात आरामात ये. आबा फोन ठेवायचा लागेल खिशात. असं वेटिंग स्पॉट आहे मधीन मध्ये, ते चांगली गोष्ट आहे. तरी पोरा यावं मागत नाही. पाय जाम सरकते आता उतरताना. एवढा बिज माखलेलो ना आम्ही, येता खाली येताना तिथं हातपाय धुवायला लागलं, फोन पण काढायचा नव्हता येत, एवढा होता. जाम स्लिपरी आहे. बघ सोहम बघ, क्रूज बॉय. चला आता जाऊया खाली, आपले दोन माणसांना भेटू. तर काय आता आम्ही खाली आलेलो आहे मस्त.
फॉरवर्ड
जाम हालत टाईट झालेलं आहे, सगळ्यांचं डोकं दुखतात. आता दोन माणसांना आमची शोधायचं आहे. आलोय गार्डनच्या इथं. कुठं ते दोन माणसं ते बघ. हे बघा कसं बसलं. बाय. हे बघा.
चालूच ठेव ब्लॉग.
नाही इथं एक मिनिट थांब, एक मिनिट थांब ना. हा बघ
घरात बांगड्या वाजवत बसल्या, कशा वाजता बांगड्या वाजवून दाखवा रे.
कोणतरी बोलला होता की इथं येऊन काय करणार आहोत? बांगड्या घालतात. आणि इथं बघा स्वतःच नाही आला वरती. हा बोल.
साहिल म्हात्रे याला आलता पोटात दुखत होता, तर हे मादरचे चार जण मी कटकर माझा बापूस पण तुझा.
चला चला काका याला मारा. चला जाऊया.
ए ए ए
ए आता आम्हाला घरी जाऊन परत दुसरा प्लॅन आहे आमचा दोघांचा पवाचा.
पवाला जाणार आव.
तर आता तू ट्रेकिंगला नाही आला तर पवायला नाही आलास ना, तर बघते तुला.
पवाला चल डायरेक्ट जेवायला नाही जायचा, चायनीज वर जाऊ.
पवायला जाव. नाही, मला भूक लागली, मी जेवून पवायला. तर काय आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि आता आपली एक गाडी पुढे गेली, आता आम्ही पण चाललोय. जर तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा सबस्क्राईब करा.
तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.